नमस्कार. अं, माग- मागच्या काही ॲक्टिव्हिटीमुळे तुम्हाला जरा वेळ झालेलाच आहे. मी काही जास्त वेळ घेणार नाही, दोन ते तीन मिनिटं घेईल. अं, वाढदिवसानिमित्त गेल्या वर्षी आलो होतो, ह्या वर्षी आलो आहे. एक दिवस मी माझ्या आयुष्यात दुसऱ्यासाठी जगतो आणि वर्षातले एक दिवस सोडला तरी माझ्या फॅमिलीसाठी जगतो. ठीक आहे. आणि ह्या एक दिवसामध्ये माझा एक ठराव असतो की जो खरोखर गरजू आहे, मी दाट टोकऱ्याला कधी खाया घालत नाही, हा माझा नियम आहे.
आवाज कर ना तुझं.
जो खरोखर गरजू आहे त्याला मी मदत करतो. मी पैशा स्वरूपात कुणालाही मदत करत नाही. माझ्या काही सोशल ॲक्टिव्हिटी आहेत, पण कधीही कुणाला पैशाच्या स्वरूपात मदत करत नाही. जे काय असेल ते बऱ्यापैकी अन्नदान ह्या विषयातूनच मी जे काय होत असेल तेवढं मी माझ्याकडून सहकार्य करत असतो. आज मला वाटते मी सकाळी साडेआठ नऊला घर सोडले, इथं पोचायस तीन तास लागले. मटेरियल थोडंसं लेट पोचलं, त्यामुळे यांनी पण थोडं सहकार्य केलं. रस्त्याचे कामं चालू असल्यामुळे थोडासा मला वेळ लागला. काही स्टाफशी मी वरती बोललो, जरा चर्चा केली, तर अशी वेळ कुणावरती येऊ नये, अशी वेळ कुणावरती येऊ नये. मेन म्हणजे ज्यांना आपण जन्म देतो, त्याला मी जन्म दिला आणि ह्यानं जर आपल्याला एखाद्या ठिकाणी ठेवलं तर अतिशय वाईट गोष्ट आहे. याची लाड पुरवतो आपण, तसं तुम्ही कुणाला लाड लाड पुरवले आहे. आणि अशा ठिकाणी तुम्हाला ज्यावेळेस राहावं लागतं, कोणा कोणीतरी आधार देतं, हे आधाराचं एक ठिकाण आहे, मान्य आहे. त्या पोटासाठी आपण फक्त जेवायचा एवढाच विषय नाही, पण आपण जे आयुष्यात जे काही करतो आणि जे यांना जन्म देतो ती आपल्याला कुठेतरी नेऊन ठेवतात, ही अतिशय खतरनाक म्हणजे अतिशय वाईट गोष्ट आहे. आणि ही जाणली तर आहे. आजचा येणारा पुढचा काळ खूप वाईट आहे, म्हणजे आपण विचारही करू शकत नाही. तिथून पुढचा काळ असा आहे. आणि ह्या काळात जर तरायचं असेल, म्हणून मगाशी म्हटलं की व्हिडिओ करा, की ह्या काळात जर तरायचं असेल तर एवढंच मी सांगेल, ज्याला जन्म दिला तुम्ही त्याला तुम्ही लहानाचं मोठं करताय, त्याची वाढ करताय, तसं तुम्हालाही कोणतरी जन्म दिलेला आहे, तुम्हालाही कोणीतरी मोठं केलेलं आहे. तुमच्या हौसा हौसा, तुमच्या गरजा, तुमचं शिक्षण सगळं भागवलेलं आहे. आणि तुम्ही मोठं झाल्यानंतर, संसार थाटल्यानंतर तुम्हाला ज्यानं जन्म दिला, ज्यानं तुमची गरज काढली, ज्यानं हे जग दाखवलं, त्याला एका ठिकाणी तुम्ही आणून ठेवताय.
कृपा करून या नवीन पिढीला माझा संदेश आहे की अशी वेळ कुणावरती येऊ नये. आणि एक अभिमानाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, म्हणजे मी आता मार्केटिंगचा व्यवसाय करतोय, त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, आमचा शेतकरी प्रवर्ग कधीही आई वडिलाला एक टाइम मान खाय घालेल पण कधीही बाहेर ठेवणार नाही. पण आज लोकांची मिळकत हजारो नाही लाखोमध्ये आहे. लोकांना पैसा प्यारा झालाय आणि लोक पैशाच्या मागे लागलेत, लोक पैशाचे भुकेले झालेत. त्यामुळे लोक सरळ मागचं विसरतात. त्यांना वाटतं की पैसा हा सर्वस्व आहे, पैसा आयुष्यात सोबत आहे. पैसा आयुष्यात सोबत नाहीये, तो फक्त पाहुणा आहे. पोटाची गरज भागवण्यासाठी काही काळासाठी तो तुमचा पाहुणा म्हणून आलेला आहे. तोही पाहुणचार करून जाणार आहे आणि तुम्हीही या पृथ्वीवरती पाव पाहुणे आहात, तुमचाही पाहुणचार संपणार आहे. त्यामुळे ज्याला जन्म दिला त्याला कधी विसरू नका, ज्यानं जन्म दिला त्यालाही कधी विसरू नका. एवढा संदेश आजच्या माझ्या वाढदिवसानिमित्त जे काही माझे व्हिडिओ पाहतील त्यांच्यासाठी देतो आहे. माझं ब्लॉगिंग चॅनल आहे, पैसे मिळवणे हा विषय नाहीये, पैसा तर मिळत राहतोय, कुठेही कुठलंही काम केलं तर पैसा मिळतो. पण एक छोटासा मेसेज आजच्या या वृद्धाश्रमातून सर्वांना मी माझ्या व्हिडिओमार्फत देतो. आपण सर्वांनी मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. जी काही मदत माझ्याकडून वृद्धाश्रमाला म्हणा किंवा अनेक आश्रमांना मी करत असतो. माझ्या लेकीचाही वाढदिवस मी आश्रमामध्येच करतो, बरेच वर्ष करतोय, वाटतं चार पाच वर्ष मी तिचा पण वाढदिवस करतो. फक्त एकच वाढदिवस आपला घरी मिसेसचा करतो आपला, तेवढंच एखादा तर व्हावा म्हणून तेवढा एक करतो. आता काय चिरंजीव झालेत, त्यांचा एक कुठेतरी असेल असेल म्हणजे काय आहे की कुणाच्या तरी गरजेला उभं राहणं गरजेचं आहे. पैशाचे भुकेले आहेत मला माहिती आहे, पैसा कुणालाही डोनेट करायचा नाही, मेन म्हणजे पैशाचा गैरवापर होतो. त्यामुळे पैसा न देता वस्तू द्या, त्या वस्तू वापरात येतात. ठीक आहे, धन्यवाद.
बोला की, बोला की, बोला बोला बोला.